नमस्कार मित्रमंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी इले शिरवंड्याक, तर तुमका आता शिरवंड्यातलो एक जरा सुंदर असो गाव दाखवते आणि निसर्गरम्य असो गाव असा. तर आता बाजूकच माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मंदिर तुमका दिसत असतला, तर हनुमान मंदिर असा. तर तुमका मी दाखवते हनुमान मंदिर कसा असा ता आणि निसर्गाच्या छायेत आणि सुंदर असो परिसर आजूबाजूचो. तर चला तर मग बघूया हनुमान मंदिर शिरवंड्यामधला. तर मंडळी आता आम्ही इलो शिरवंड्याक आणि शिरवंड्याक आता बघू शकतास ह्यो शिरवंड्यातलो निसर्गरम्य असो परिसर आणि कोपरे बघू शकतास अजून हिरवेगार दिसतात आणि समोर बघू शकतास गवताचा उडया आणि हडे असत ही घरा. तर तुमका मी मंदिर दाखवते आता. तर समोरच मंदिर आहे या साईडला आणि हे रस्ते बघू शकतास केवढी चढण वगैरे आहात. तर आता मंदिर बघूया. तर आता हड्यासून तुम्ही मंदिर बघू शकतास आणि मंदिर तर एक नंबर वाटतं लांबून बघू. तर मंडळी मंदिराच्या पाठचो जो बॅकग्राऊंड आहे ना एक नंबर आहे, म्हणजे पूर्ण मळो असा. तर तुमका मी दाखवतोय. तर आता हयसून मंदिर बघू शकतास आणि मंदिराच्या आजूबाजू बघा पूर्ण शेळीचे कोपरे आहेत, त्याच्यामुळे तुमका हिरवेगार दिसतात. आणि पाठीमागे सीन बघा पूर्ण. तर आपण जाऊया आता मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिर तुमका पूर्ण दाखवते आणि त्याबरोबरच मंदिराचो आजूबाजूचा परिसर दाखवते कसो हा तो. तर मंदिराच्या बॅक साईडला ना एक वाई आहे सुंदर अशी आणि शेतीचे कोपरे असत आजूबाजू, तर बघू शकता हे बघा. आणि वरती घरा असत या साईडला पूर्णपणे वरती अशी घरा असत. ही बघा ही पायवाट असा हटून जाऊ. तर ही बघू शकतास पायवाट आणि हे कोपरे बघू शकतास. आणि कोपऱ्यांच्या बाजूक ना सुंदर असे सगळ्यांनी माड लावले आहेत, त्याच्यामुळे एक नंबर वातावरण वाटतं बघा हिरव्यागार. आणि समोर असा उंचावर घर. <clears throat> तर आमचेच मित्र तुषार घाडीगावकर यांचा घर असा थोडे समोर. आणि आता मंदिर बघू शकतात. आणि आता संध्याकाळचे पावणे चार वाजत इले आहेत आणि मस्तच वाटतं, सूर्यकिरण वगैरे मस्तच इले आहेत. तर पुन्हा एकदा तुमका वरून व्ह्यू दाखवते, कारण वरून जो व्ह्यू बघू एक मजा वाटतं ना, म्हणजे हिरवळ जी दिसता ते एक नंबर दिसता बघा. आणि निसर्गाच्या छायेत खरोखरच हे मंदिर असा. तर पुन्हा एकदा दाखवते तुमका मी.
तर आता इकडून बघू शकतास संपूर्ण हिरवळ मंदिराच्या पुढसून पाठसून सगळं निसर्ग. तर आता बघू शकतास कौलारू मंदिर आहे आणि आता समोर पुन्हा एकदा बघू शकतास या साईडला पूर्ण हिरवेगार असं वातावरण आणि पक्षी वगैरे आराडतात. तर पाठीमागे तुमका मी घेऊन जातोयच इकडे, तो पूर्ण शेतीचा मळा असा आणि सुंदर असा कौलारू मंदिर. तर आतमध्ये बघूया जरा जाऊन. तर मंदिर बघू शकता, श्री राम ब्रह्म हनुमान मंदिर. हे बघा बोर्ड लावलेला आणि मस्तच मंदिर आहे. छोटासा मंदिर आहे पण एक नंबर निसर्गाच्या छायेतलं असं मंदिर आहे. तर आतमध्ये आता तुमका मी घेऊन जाते. तर श्री हनुमानाचं मंदिर आहे, तर हनुमानाची मूर्ती सुद्धा आतमध्ये, सगळ्यांनी दर्शन घ्यावा. हा बघा, आणि सुंदरच एक नंबर असो लादी वगैरे बसवल्यानी या आणि स्वच्छता ठेवलेली आहे बघा, मस्तच वाटतं. तर आधी सगळ्यांना दर्शन घ्यावा, हनुमंतरायाचं दर्शन घ्यावं सगळ्यांनी. तर आता मंदिराच्या मी बाहेर जातोय आणि तुमका बाहेरून एकदा मंदिर पाठसून पुढसून पूर्णपणे फिरवतोय मंदिर. तर ही अशी मंदिरं बघूक आपल्याक मजा वाटता, कारण निसर्गाच्या छायेत अशी मंदिरं असतात आणि ती दाखवणं गरजेचं. त्याच्यामुळे मी तुमका आज म्हटलं ह्या एक मंदिर दाखवूया. तर बाजूक सुद्धा एक छोटासा मंदिर आहे आणि शिवपिंडी आहे, बघू शकतास. आणि तिथे पण हनुमंतरायाचो फोटो हा. हो बघा, ओम नमः शिवाय. हो बघू शकतास, हो बघा, मस्त वाटतं. ज्योतिर्लिंगेश्वराय नमः. स्थापना बघू शकतास, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये स्थापना झाली आहे. हे बघा पाठीमागे तारीख लिहिलेली आहे आणि वरती बघू शकतास हनुमंतरायाचा फोटो. तर अशी ही मंदिरं मस्त वाटतात बघू. आणि हे बघू शकतास तुम्ही शेळीचे कोपरे पाठीमागे. हे बघा पूर्ण शेळीचे कोपरे असतात, त्याच्यामुळे अजूनही पाणी का पाणी आहे सर, हयसर पाणी आहे, त्या खडाक असा थंयसर. आणि या साईडला अजून हिरव्यागार रान असा. तर आता तुमका ह्या मेरेवरसून ह्या मंदिर दाखवतोय.
आता आता इकडून बघू शकतास तुम्ही व्ह्यू, एक नंबर वाटतं बघा. तर सुंदर असं व्ह्यू वाटता. तर दोन्ही मंदिरं मस्तपैकी असत. तर तुमका कशी वाटली ही मंदिरं मी दाखवते ती, ती नक्कीच कॉमेंट करा एक. आणि बघू शकतास नंदी आणि रंगवलेली मस्त. तर तुमका दोन्ही मंदिरं कशी वाटली ही नक्कीच माका एक कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा. तर इकडची मंडळी तर नक्कीच शेअर करतली, कारण त्यांका प्रत्येकाक आपल्या गावाचो एक अभिमान असता आणि त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेअर करतले इकडचे लोक. तर मंदिर तुमका मी जास्तीत जास्त दोन्ही मंदिरं दाखवलंय. आता यांच्या समोरून व्ह्यू घेतोय, कारण बघू शकतास आता पाठीमागे असा वाटा आपल्याला वाटतं की धुक्या वगैरे पसरला. बघू शकता बघा पाठीमागे पूर्ण डोंगर हा आणि मळो हा आणि त्या ह्याच्यात मंदिरं ही मस्तच वाटतंय बघू. आणि लई वाजण्यात नाहीत, आता चार वाजत दिलेत आणि बघू शकतास चार वाजता व्ह्यू कसलो एक नंबर वाटतं. तर मंडळी तुमका ही मंदिरं कशी वाटली दोन्ही पण एक नक्कीच कॉमेंट करा आणि व्हिडिओसाठी एक नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा.